दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसला आहे. या विधानसभा निवडणुकीत मनसेला एकही आमदार निवडून आणता आला नाही. मनसेसाठी हा मोठा भूकंप समजला जातो. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनसेचं रेल्वे इंजन चिन्ह जाणार, निवडणुकीचा सर्वात मोठा फटका बसणार का? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही, त्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या निकषानुसार पक्षाला निश्चित मते किंवा आमदार मिळाले नाही तर पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते, असे माजी विधानसभा सचिव अनंत कळसे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मग खरंच मनसेचे रेल्वे इंजिन निवडणूक चिन्ह रद्द होऊन मनसे पक्षाला काही धोका निर्माण झाला आहे का? पाहू पुढे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसला मनसेने निवडणूक लढवली नाही आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेला एकही जागेवर यश मिळाले नाही. गेल्या निवडणुकीत तरी मनसेचा एक आमदार जिंकून आला होता, पण या निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाही. त्यामुळे मनसेला या निवडणुकीचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मनसेचा एकही उमेदवार निवडून न आल्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबाबत तज्ज्ञांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. माजी विधानसभा सचिव अनंत कळसे यांनी याबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. अनंत कळसे यांनी पक्षाला मान्यता राहावी म्हणून काय अटी आहेत याबाबत माहिती दिली आहे. निवडणूक आयोगाचा पक्ष मान्यतेसाठी निवडणूक आयोगाचे काही निकष असतात. एक आमदार किंवा एकूण मतदानाच्या आठ टक्के मतं मिळाली तर त्यांची मान्यता राहते. दोन आमदार आणि एकूण मतदानाच्या सहा टक्के मते, तीन आमदार आणि एकूण मतदानाच्या तीन टक्के मतं इतके मिळाली पाहिजे. या अटी पूर्ण असल्यास पक्षाची मान्यता राहते, नाहीतर मान्यता काढली जाऊ शकते, असे नियम निवडणूक आयोगाचे आहे. दरम्यान या निवडणुकीत मनसेला केवळ एक पॉईंट आठ टक्के मते मिळाली आहेत, त्यामुळे मनसेची मान्यता रद्द होऊ शकते का हे निवडणूक आयोग नक्कीच तपासणार. निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे, ते निर्णय घेऊ शकतात. निवडणूक आयोगाकडून संबंधित पक्षांना नोटीस पाठवली जाते. निवडणूक आयोग त्यांना नोटीस पाठवून मान्यता रद्द करू शकते. सध्याच्या घडीला मनसेकडे दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही, कारण मनसेचा एकही आमदार नाही. झालेल्या मतदानाच्या आठ टक्के मते मिळाली नाही, एकूण वोटिंग मिळालं आहे एक पॉईंट आठ टक्के. मग अशा वेळी निवडणूक आयोग मनसे पक्षाची मान्यता रद्द करू शकते, हा निर्णय आयोग घेईल. आता प्रश्न हा पडतो की मनसे पक्षाची मान्यता रद्द झाली तर काय होईल? मनसेची पक्षाची मान्यता रद्द होणे म्हणजे मनसेला रेल्वे इंजिन हे चिन्ह मिळणार नाही. निवडणुकीतील मान्यता रद्द झाल्यानंतर जे चिन्ह फ्री असतं ते त्यांना घ्यावं लागेल. कायद्याप्रमाणे ते त्या चिन्हावर दावा करू शकत नाही, पण त्याचा पक्षाच्या नावावर कोणताही परिणाम होत नाही. पक्षाचं नाव आणि अधिकार हे तसेच राहील. आता लक्ष असेल राज ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे की मनसे पक्ष राज ठाकरे पुन्हा कसा उभा करतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.